घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
उबाठाचे माजी आमदार वैभव नाईक यांनी शिंदे शिवसेनेचे आमदार निलेश राणेंचे अतिरिक्त पोलीस संरक्षण काढून घेण्याची लेखी मागणी गृहमंत्री, निवडणूक आयुक्तांकडे केली. त्याचे पडसाद कणकवलीत शहर विकास आघाडीत उमटले आहेत. शहर विकास आघाडीचे सूत्रधार माजी आमदार राजन तेली यांनी वैभव नाईक यांची ती तक्रार दुर्दैवी असल्याचे म्हटले. तर उबाठाचे कणकवली विधानसभा प्रमुख सतीश सावंत यांनी वैभव नाईक यांची पाठराखण करताना शहर विकास आघाडी ही कणकवली शहरापुरती मर्यादित आहे. मालवणमध्ये वैभव नाईक यांनी नगराध्यक्षपदासह सतरा नगरसेवक उभे केले आहेत. त्यामुळे त्या घटनेचा कणकवली शहराच्या राजकारणाशी संबंध जोडू नये असेही सावंत म्हणाले.
निलेश राणे यांचं अतिरिक्त संरक्षण काढून घ्या अशी सिंधुदुर्ग पोलीस अधीक्षक निवडणूक आयोगासह प्रशासनाकडे मागणी केली आहे, गृहमंत्र्यांजवळ सुद्धा मागणी केली आहे. आणि एकीकडे वैभव नाईक हे सतरा नंबर प्रभागात काल प्रचारात उतरले होते शहर विकास आघाडीच्या, परंतु प्रत्यक्षात मालवणमधील वैभव नाईक आणि शिंदे शिवसेना वेगवेगळी लढते. या तक्रारीबाबत आपलं शिंदे शिवसेनेची भूमिका काय आहे?
हे बघा, वैभव नाईक यांनी अशा प्रकारची प्रतिक्रिया देणं खरोखरच दुर्दैवी आहे. पण एक गोष्ट खरी आहे की वैभव नाईकांच्या गोष्टी जी लक्षात आली त्यावेळी त्यांनी परत आपली हे दिलेली आहे की माझी याबाबतची तक्रार काय नाही म्हणून. तर ह्या सगळ्या ज्या तक्रारी आहे ह्या गैरसमजातून झालेल्या होत्या. त्यांनी लगेच त्याची प्रतिक्रिया दिल्यामुळे आता त्याच्यावर तो प्रश्न राहिला नाही. त्यांनी सांगितलं माझी कोणाबद्दल तक्रार नाही, हे त्यांनी कालच आपल्याच चॅनलच्या माध्यमातून सांगितलेलं आहे.
तो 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 विषय तिथे संपला अशी भूमिका घेतली, मात्र तक्रार ही लेखी स्वरूपात आहे, तर त्या संदर्भात वैभव नाईकांची आपलं काय बोलणं झालंय का आणि तशी ती मागे घेतली आहे का?
लेखी स्वरूपात त्यांनी तक्रार मागे घेतली का हे महत्त्वाचं आहे.
नाही नाही त्यांनी कालच सांगितलेलं आहे की माझी ही जी तक्रार होती ही कॉमन होती आणि ही गैरसमजातून होती. त्यांनी काल आपल्याच चॅनलच्या समोर येऊन माझा याच्या संदर्भातली आता कुठलीही तक्रार नाही हे त्यांनीच जाहीर सांगितलेलं आहे.
नाही, प्रश्न हाच राहतो की तक्रार करताना लेखी केली, मग त्यांनी लेखी स्वरूपात तक्रार मागे घेतली का?
ते घेतील ना, आता यांनी सांगितलं म्हणजे घेतली असेल त्यांनी, त्यांनी घेतली असेल.
कोणी कोणत्या तक्रारी केल्या, तक्रारी नाही आहे. हे या ठिकाणी राजकीय मतभेद ह्या शहर विकास आघाडीला या ठिकाणी डिस्टर्ब करण्यासाठी जे काही उपग्रह हे उपक्रम चाललेले आहे. आणि वैभव ही जी शहर विकास आघाडी जी आहे ही कणकवली शहरापुरती आहे. यामध्ये वैभव नाईकांनी मालवणमध्ये काय करावं हे निश्चितच उबाठाचे त्यांनी सतरा नगरसेवक आणि स्वतः नगराध्यक्षाचे उमेदवार उभे केले आहेत, त्याच्याशी या शहर विकास आघाडीचा संबंध नाही आहे. ही शहर विकास आघाडी जिल्ह्यामध्ये फक्त कणकवलीपुरती आहे. मालवण असेल, वेंगुर्ला असेल, सावंतवाडी असेल, या ठिकाणी उबाठा स्वबळावर त्या ठिकाणी निवडणूक लढवते आहे आणि म्हणून कणकवलीचा रेफरन्स इतर नगरपालिकेला आपण लावण्याचा कोणी प्रयत्न करू नये.
या तक्रारीच्या अनुषंगाने कुठेतरी शिंदे शिवसेनेकडून शहर विकास आघाडीमध्ये या वैभव नाईकांच्या तक्रारीमुळे मिठाचा खडा पडू नये म्हणून शिंदे शिवसेनेकडून दबाव आल्यामुळे वैभव नाईकांना ही भूमिका घ्यावी लागली.
नाही नाही कोणताही दबाव या ठिकाणी आलेला नाही आहे आणि कोणताही मिठाचा खडा पडलेला नाही आहे. कृपया मिठाचा खडा पाडण्याचं काम कोणी करू नये एवढी आपल्याला विनंती करतो.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.